वैरणीचा भारा घेऊन पडल्याने शेतकऱ्याचा मृत्यू. वैरणीचा भारा डोक्यावरून घेऊन जात असलेल्या शेतकऱ्याचा ओढ्यात तोल जाऊन होऊन मृत्यू झाल्याची घटना सोमवार तारीख 2 रोजी सकाळी घडली. रंगराव यशवंत कोंडेकर, वय 60, राहणार करवीर कुडित्रे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रंगराव कोंडेकर वैरणीचा भारा डोक्यावरून बाळासाहेब आडनाईक यांच्या शेतातून जात असताना तेथील ओढ्याजवळ पाय घसरल्याने भाऱ्यासह ओढ्याच्या पाण्यात बुडाले. बराच वेळ रंगराव घरी न आल्याने त्यांच्या नातेवाईकासह ग्रामस्थांनी रंगराव कोंडेकर यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा पत्ता लागला नाही. सोमवार सकाळी हा प्रकार निदर्शनास आला असता पाण्यातून बाहेर काढून उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेने ग्रामस्थांत हळहळ व्यक्त केली जात आहे.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.